हाय, हॅलो, नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. कृष्ण पक्षातील त्रयोदशीला आणि शुक्ल पक्षातील त्रयोदशीला आपण प्रदोष व्रत साजरं करत असतो. कधी कधी द्वादशी आणि त्रयोदशी एकाच दिवशी असतात, तर कधी कधी एकादशी आणि द्वादशी या तिथी एकाच दिवशी असतात. ते तिथीनुसार असतं. तर श्रावण महिन्यात दोनदा प्रदोष आलेला आहे आणि दोन्ही वेळेसचा प्रदोष हा शनी प्रदोष आहे. श्रावण महिन्यातील पहिला शनी प्रदोष हा सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस शनिवारी आहे आणि दुसरा प्रदोष हा एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी शनिवारीच आहे. आपल्याला माहीतच आहे की श्रावण महिन्यातील प्रत्येक दिवस हा महत्त्वाचा असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण उद्या शनी प्रदोष आहे तर पूजा कशी करायची याबद्दलची सविस्तर माहिती बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये ओम नमः शिवाय असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. प्रदोष व्रत हे भगवान शिवशंकरांना समर्पित आहे. बऱ्याच महिला प्रदोष व्रताचं व्रत करत असतात. या प्रदोष व्रतामध्ये आपण भगवान शंकरांची जी काही सेवा करतो तर ती सेवा केल्याचं फळ आपल्याला त्वरित मिळतं असं म्हटलं जातं. तुम्हाला माहीतच असेल की शनिदेवसुद्धा भगवान शिवशंकरांची उपासना करता आणि ज्यावेळेस शनिवारी प्रदोष येतो म्हणजे शनी प्रदोषचा योग हा अतिशय सुंदर योग असतो, कारण आपल्याला त्या दिवशी भगवान शंकरांची देखील सेवा करायची असते आणि श शनिदेवांची देखील सेवा करायची असते. त्यामुळे शनी प्रदोष हा अत्यंत महत्त्वाचा असतो. भगवान शंकरांची सेवा ही प्रदोष काळातच करायची असते. तर शनी प्रदोषच्या दिवशी आपल्या शरीराला झेपेल तसा उपवास या दिवशी केला जातो. उपवास नाही केला तरी हरकत नाही. शनी प्रदोषाचं व्रत करणार असाल तर आपल्याला प्रदोष काळातच भगवान शिवशंकरांची सेवा करायची असते किंवा अगदी पहाटे लवकर उठून ब्रह्ममुहूर्तावर उठून सेवा केली तरीही चालेल. पण शक्यतो तुम्हाला जर जमणार असेल तर प्रदोष काळामध्येच आपल्याला सेवा करायची आहे.
खरं तर सेवा
प्रदोष काळामध्येच व्हायला हवी, पण आपल्याला जमणार नसेल, काही कामानिमित्त आपण जॉब करत असेल तर नाहीच जमणार आपल्याला प्रदोष काळामध्ये सेवा करायला, तर अशा व्यक्तींनी अगदी पहाटे म्हणजे सकाळी ब्रह्ममुहूर्तावर किंवा पाच सहा वाजेच्या दरम्यान सेवा केली तरीही चालेल. प्रदोष काळ म्हणजे नेमकं काय, मी या अगोदरच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. प्रदोष काळ म्हणजे सूर्यास्ताचा दीड तास आधीचा वेळ आणि दीड तास नंतरचा वेळ, हा जो वेळ असतो याला प्रदोष काळ म्हटलं जातं. सूर्योदयाचा नाही तर सूर्यास्ताचा, म्हणजे संध्याकाळचा सूर्यास्ताचा दीड तास आधीचा वेळ आणि दीड तास नंतरचा वेळ जो वेळ असतो त्याला प्रदोष काळ म्हटलं जातं आणि या प्रदोष काळामध्येच आपल्याला सेवा करायच्या असतात. प्रदोष काळामध्ये आपण भगवान शिवशंकरांच्या नक्की काय सेवा करू शकतो, तर प्रदोष काळामध्ये आपण भगवान शिवशंकरांना पंचामृताने अभिषेक करायचा आहे. पंचामृताने अभिषेक केलेला खूप शुभ मानलं जातं, त्यामुळे प्रदोष काळामध्ये शक्यतो पंचामृताने भगवान शिवशंकरांचा अभिषेक करायचा आहे. तुम्हाला जर रुद्राभिषेक करणं जमणार असेल तर तुम्ही घरीच रुद्राभिषेक देखील करू शकता. तर रुद्राभिषेक कसा करायचा हे तुम्हाला माहीत नसेल तर सविस्तर माहिती सांगणारा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, तो बघून तुम्ही रुद्राभिषेक करू शकता. त्यानंतर तुम्हाला रुद्राध्याय पठण करणं ज्यांना शक्य होणार असेल त्यांनी ते करावं किंवा शिवलीला अमृत ग्रंथाचा सोळावा अध्याय पठण केला तरीही चालेल किंवा यापैकी काही जमणार नसेल तर प्रदोष काळामध्ये साधं सोपं ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप केला तरी भगवान शिवशंकर प्रसन्न होतात. प्रदोष काळामध्ये ज्यांना पंचामृताने अभिषेक करणं जमणार नसेल त्यांनी फक्त पाण्याने अभिषेक केला तरीही चालेल. अभिषेक पात्र म्हणजे आपण ज्याला गळती म्हणतो तर त्या गळतीद्वारे अभिषेक आपण प्रदोष काळामध्ये सुरू ठेवला तरीही चालतं किंवा शिवशंकराच्या मंदिरात जाऊन शिवलिंगावर तुम्ही अभिषेक करून आला तरीही चालेल. तुम्ही अभिषेक घरी देखील करू शकता किंवा मंदिरात जाऊन केला तरीही चालेल. प्रदोष काळामध्ये तुम्ही महामृत्युंजय मंत्राचा जप देखील करू शकता. तर महामृत्युंजय मंत्र कसा आहे? ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धना पूर्वारुकमिव बंधना मृत्युर्मोक्षीयमामृता या महामृत्युंजय मंत्राचा जप तुम्ही प्रदोष काळामध्ये एकशे आठ वेळेस केला तरीही चालेल. प्रदोष काळामध्ये अभिषेक करून झाल्यानंतर शिवलिंगावरती बेलपत्र, कन्हेराचं फूल, शमीपत्र, धोत्र्याचं फूल किंवा बेलफळ याच्यापैकी जे तुम्हाला उपलब्ध असेल ते तुम्ही अर्पण करायचं आहे. सगळ्या गोष्टी उपलब्ध असतील तर अतिउत्तम, पण नसेल उपलब्ध तर हरकत नाही. याच्यापैकी एखादी जरी वस्तू उपलब्ध असेल तर ते नक्की अर्पण करायचं आहे किंवा साधं एखादं पांढरं फूल तुम्ही शिवलिंगावर अर्पण करू शकता. एकशे आठ बेलपत्र जर उपलब्ध असतील तर एकशे आठ वेळेस भगवान शिवशंकरांचं नाव घेऊन बेलपत्र जर तुम्ही शिवलिंगावर अर्पण केलं प्रदोष काळामध्ये तर खूप छान सेवा तुमच्या हातून घडेल. भगवान शिवशंकरांची कृपादृष्टी नक्कीच तुमच्यावर होईल. याच्यापैकी तुम्हाला जी सेवा जमेल, जी तुम्हाला सोपी वाटेल, जे तुम्हाला सहज करणं शक्य असेल ती सेवा उद्या तुम्ही शनिवारी प्रदोष आहे, शनी प्रदोष आहे, शनी प्रदोष हा अत्यंत शुभयोग असतो, तर त्या शनी प्रदोषाच्या काळामध्ये कोणतीही एक सेवा नक्की करा.
हे आपण बघितलं की शनी प्रदोष काळामध्ये आपण भगवान शिवशंकरांच्या कोणत्या सेवा करायच्या. त्याचबरोबर शनी प्रदोष असल्याने आपल्याला शनिदेवांच्या देखील सेवा करायच्या आहेत. तर बघा, मकर राशी, कुंभ राशी यांच्यासारख्या राशींना शनिदेवांची साडेसाती सुरू आहे, त्यांनी तर या काळामध्ये आवर्जून सेवा करायच्या आहे. त्याचबरोबर ज्यांना साडेसाती नाही इतर राशीच्या लोकांनी सुद्धा शनी प्रदोष काळामध्ये शनिदेवांची आणि महादेवांची देखील सेवा करायची आहे. तर शनिदेवांच्या नक्की काय सेवा करायच्या ते आता आपण जाणून घेऊया. शनी महाराज हे न्यायाची देवता आहे, त्यामुळे या दिवशी आपल्याकडून चांगले आणि सत्कर्म होतील या गोष्टींची काळजी नक्की घ्यायची आहे. शुभ कार्य आपल्याला करायचे आहे, कोणाचंही वाईट होईल अशी कार्य आपल्याला या दिवशी करायची नाहीये. शनी प्रदोष असल्याने आपल्याला या दिवशी नक्की दानधर्म करायचा आहे. तर जी गरजू व्यक्ती असेल तर अशा गरजू व्यक्तीला अन्न असेल, वस्त्र असेल, जे काही असेल कोणत्याही स्वरूपात तुम्ही शक्यतो काळ्या रंगाचं दान नक्की करायचं आहे. तुम्ही शनी मंदिराच्या जवळ जाऊन तिथे जर काही गोरगरीब बसलेले असतील तिथे जाऊन दान केलं तरीही चालेल किंवा आसपास तुम्हाला एखादी गरजू व्यक्ती दिसली तर अशा व्यक्तीला तुम्ही काळ्या रंगाच्या वस्तूचं दान नक्की करा. समजा काळ्या रंगाची वस्तू तुम्हाला घेणं शक्य झालं नाही तर जी तुमच्याकडे उपलब्ध असेल तसं दान तुम्ही तुमच्या ऐपतीप्रमाणे नक्की करा. शनी मंदिरात जाऊन शनिदेवाला तेल अर्पण तुम्ही करू शकता.
शनी मंदिरात जाऊन तेल अर्पण करण्यासाठी प्रदोष काळात गेलेच पाहिजे असं काही नाही. शनिवारचा दिवस असल्याने तुम्ही दिवसभरात कधीही गेला तरीही चालेल. शनी मंदिराच्या बाहेर किंवा तुमच्या घरी जर काळे तीळ असतील तर चिमूटभर का होईना काळे तीळ तुम्ही शनिदेवांना, शनी महाराजांना नक्की अर्पण करा. त्याचबरोबर शनी चालिसा देखील आपल्याला पठण करायचं आहे. तुम्हाला मंदिरात बसून शनी चालिसा पठण करणं शक्य झालं तर मंदिरात बसून करा किंवा दर्शन घेऊन आल्यानंतर आपल्या घरात बसून शनी चालिसा पठण केला तरीही चालेल. पण दिवसभरात कधीही एकदा का होईना शनी चालिसा नक्की पठण करा. शनी चालिसासोबत शनी महात्म्य तुम्हाला पठण करणं शक्य झालं तर नक्की करा. नाही पठण करणं झालं तर ॲटलिस्ट यूट्यूबवर तुम्ही ते लावून देऊन त्याचं कमीत कमी श्रवण तरी करू शकता. तर अशा प्रकारच्या सेवा आपण करू शकतो. ज्यांची मकर आणि कुंभ रास आहे तर अशा व्यक्तींनी शनी प्रदोषाचं व्रत नक्की करायचं आहे. म्हणजे शनिदेवांची साडेसाती कमी व्हायला मदत होईल. तुम्ही कायमचं शनिवारचं व्रत केलं तरीही चालेल. आता ज्या स्त्रियांना मासिक पाळीचा, मासिक धर्माची अडचण आहे, सुतक असेल तर या काळामध्ये सुतक असेल, मासिक धर्म असेल तर तुम्हाला कोणत्याही सेवा करता येणार नाही प्रदोष काळामधल्या. तर तुम्ही मनोभावे नमस्कार करून म्हणजे आपल्या मनातूनच तुम्ही मंत्रजप सुरू ठेवले तरीही चालेल, पण प्रत्यक्षात मंदिरात जाऊन, महादेवाच्या मंदिरात जाऊन सेवा करता येणार नाही. बघा, शनी प्रदोष असल्यामुळे महादेवांच्या आणि शनिदेवांच्या तुम्हाला मी काही सेवा सांगितल्या, त्या सेवा जर तुम्ही केल्या तर त्यामुळे तुमच्या घरातील काही दोष असतील तर ते कमी होतील, शनिदेवांची साडेसाती देखील कमी व्हायला मदत होईल, त्याचबरोबर आर्थिक प्रगती देखील होईल. त्यामुळे उद्या शनी प्रदोषाचा योग आहे, ज्या सेवा सांगितल्या आहेत त्या नक्की करा. कोणतीही एक सेवा केली तरीही चालेल. तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी nashikkarkomal या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.